एक मोठी बातमी समोर येते. तुळजाभवानीची तलवार सापडलेली आहे. पूजेच्या अनुषंगानं तलवार महंतांच्या ताब्यात आलेली आहे. मंदिर संस्थांची प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती मंदिर संस्थांना दिली आहे. तलवार गायब केल्याचा आरोप हा करण्यात आला होता. जय महाराष्ट्रानं ही बातमी दाखवली होती. तलवार गहाळ झाल्याची बातमी जय महाराष्ट्रानं दाखवली होती. त्यानंतर ही तलवार आता सापडलेली आहे. दुर्गा सप्तशती सपुटीत अनुष्ठान विधीवेळेस वापरण्यात आलेली तलवार दैनंदिन पूजेच्या अनुषंगानं वाकोजीबुवा मठाचे मठाधिपती महंत तुकोजी बुवा गुरु यांच्या ताब्यात देण्यात आली होती.
ती ज्या तलवारीमध्ये तुम्ही काढून घेतलेली आहे ती तात्काळ मंदिरामध्ये आणावी, मंदिर परिसरामध्ये ठेवावी किंवा खजाना खोलीमध्ये ठेवावी किंवा देवीच्या जवळ ठेवावी. मंदिराच्या बाहेर ती नेता कामा नये. परंतु याबाबत आम्ही मंदिरला विचारलं असता तर मंदिरला असला कुठलाही विधी झाला नाही किंवा ती तलवार आमच्याकडं तलवारच नाही अशा उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळं आम्ही मंदिर संस्थांच्या समोर काल धरणे आंदोलन केलेलं आहे. तात्काळ आमच्या या धरणे आंदोलनाची दखल घेऊन ती तलवार द पूजेसाठी मंदिरामध्ये तात्काळ आणून द्यावी.
तर मंदिर संस्थांना प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिलेली आहे. तलवार गहाळ झाली होती ही बातमी जय महाराष्ट्रानं दाखवली होती. त्यानंतर आता ही तलवार सापडलेली आहे. पूजेच्या अनुषंगानं तलवार महंतांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी ही तलवार गहाळ झाली होती. त्यानंतर या प्रकरणी जय महाराष्ट्रानं ही बातमी दाखवली होती. त्यानंतर मंदिर संस्थांना प्रसिद्धी पत्रकाद्वारे तलवार सापडल्याची माहिती दिली आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी उदय साबळे जोडलेले आहेत, सोबतच अमरराजे कदम हे सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला हे संपूर्ण प्रकरण काय ते समजून घेऊयात. उदय, हे संपूर्ण प्रकरण काय?
नक्कीच जगदीश, जर आपण बघितलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचं श्री क्षेत्र तुळजापूर येथे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर आज सकाळी जे भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष आहेत अमरराजे कदम यांनी एक आरोप केला होता की ज्या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये एक दुर्गा सप्तशती अनुष्ठान जे करण्यात आलं होतं त्या अनुष्ठानाच्या वेळी एक तलवार वापरण्यात आली होती आणि ती तलवार गायब असल्याचा देखील आरोप त्यांच्याकडून करण्यात आला होता. मात्र यावरच स्पष्टीकरण जे आहे ते मंदिर संस्थांना दिलेलं आहे जगदीश, आणि यावेळी स्पष्टीकरण देताना मंदिर संस्थांना स्पष्ट म्हणलंय की बाबा ही तलवार जी आहे ती गायब नव्हती, ही तलवार जी आहे ती दैनंदिन पूजेसाठी जे वाकोजीबुवा मठाचे महंत तुकोजीबुवा यांच्याकडे देण्यात आलेले आहे, त्यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे आणि या पूजेची, या तलवारीची दैनंदिन पूजा याच्यासाठी तलवार त्यांच्या ताब्यात देण्यात आली होती असं स्पष्टीकरण जे आहे ते जगदीश मंदिर संस्थानकडून देण्यात आले देण्यात आलंय.
जी उदय, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
जगदीश.
अमरराजे कदम यांच्याकडे जाऊया. अमरराजे, मंदिर संस्थांकडून ही दैनंदिन पूजेसाठी तलवार देण्यात आली होती असं स्पष्टीकरण दिलं गेलंय. याआधी कधी असा प्रकार घडलाय?
मागच्या महिन्यामध्ये सोळा जूनला पद्मश्री गणेश रवी शास्त्री यांनी जो वास्तुचालन विधी केला होता, नंतर देवीच्या समोर एक पितळी तलवार ठेवून त्यामध्ये देवीच्या आयुधाचे तत्व काढून घेतले होते, शक्ती काढून घेतली होती.
हम्म
आणि धर्मग्रंथ आणि धर्मशास्त्र काय सांगते, एखाद्या मूर्तीचे प्राण किंवा शस्त्राचे तत्व
हम्म
पर्यंत देवाजवळ ठेवणं अपेक्षित आहे.
हम्म
आणि तलवार ही जी पवित्र तलवार, प्राचीन तलवार आहे, आज माग देवीचे दागिने गहाळ झालेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत, असे असताना ते प्रकरण अजून निकाली निघालेलं नाही.
हम्म
आणि अशी तलवार, देवीची प्राचीन तलवार आज मंदिर संस्थानं कुठलाही पंचनामा न करता परस्पर मंदिराच्या बाहेर कुणाच्या सांगण्यावरनं आणि कुणाच्या सल्ल्यावरनं ते तुकोजी बाबा गंगणेच्या मठामध्ये दिली, असा आमचा प्रश्न आहे.
जी हम्म ठीक आहे अमरराजेजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल आणि उदय साबळे तुमचाही धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर तुळजाभवानी मंदिरातील तलवार ही गहाळ झाली होती, मात्र ही तलवार दैनंदिन पूजेसाठी वापरण्यात आली होती असा असं स्पष्टीकरण हे मंदिर संस्थांना दिलंय. मात्र यावर आक्षेप हा घेतला जातोय.